नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
परभणी शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेले आरुष पोल्ट्री फार्म या पोल्ट्री फार्मचे मालक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी प्रल्हाद जाधव हे आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करायचे हा प्रश्न त्यांना पडला होता. सतत कार्यरत राहण्याची सवय असल्याने रिकामे बसणे स्वभावातच नाही. मग जवळपास दोन वर्षे माहिती घेऊन अभ्यास करून मित्राशी चर्चा करून पोल्ट्री फार्म चालू करण्याचा निर्णय घेतला. जागाही निवडली. सगळीकडे माहिती घेऊन सुरुवातीला काही कोंबड्याची पिल्ले आणली आणि त्यांना सांभाळण्यास सुरुवात केली. जाधव यांची आणखी रुची वाढली. खाण्यासाठी चांगल्या प्रतीचे खाद्य आणून त्यांना संगोपन करण्यास सुरुवात केली. असे करत करत आता हा पोल्ट्री फार्म अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू असून आता येथे विविध जातीचे कोंबडी, तित्रे, ससे, गाय, शेळी असे जनावरे विक्रीसाठी आहेत आणि चांगल्या प्रकारे या जनावरे आणि पक्षाची व्यवस्था जसे अन्न, राहण्याची व्यवस्था, वेळेवर दवाखाना, तज्ज्ञ डॉक्टर यांचा सल्ला घेऊन केली जातात. जाधव पुढे सांगतात की या कामामध्ये माझ्यासोबत एक कर्मचारी आहे. तो आणि मी एकच राहून या कोंबड्यांना सांभाळतो आणि दररोज गावरान अंडी विकत घेण्यासाठी ग्रामीण भाग आणि शहरातून नागरिक आवडीने येतात.
लसीकरण, त्यांना वेळच्या वेळेस खाद्य आणि वेळच्या वेळेस बिमार झाली त्यांना वेळच्या वेळेस वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवून त्याची इलाज केला जातो.
बाजारभावापेक्षा कमी किमतीत आणि ही अंडी खाण्यास चांगली असल्याने नागरिक चवीने खातात. शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता पोल्ट्री फार्म या जोडधंद्याकडे वळावे असे आवाहन सुद्धा प्रल्हाद जाधव यांनी केले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
याच्या व्यतिरिक्त तुमची याच्या शेतीमध्ये कोणते कोणते उत्पादन घेता?
नाही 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 आपल्याकडं नमस्कार.
अ, जाधव साहेब, मला सांगा, आपल्याकडे कोणत्या कोणत्या जातीच्या प्रकारच्या अ, कोंबड्या उपलब्ध आहेत?
माझ्याकडं कडकनाथ जातीच्या कोंबड्या आहेत. माझ्याकडं कडकनाथ जातीच्या कोंबड्या आहेत.
हं,
त्याच्यानंतर गावरान कोंबड्या आहेत.
हं,
त्याच्यानंतर माझ्याकडं बटेर आहेत.
हं,
त्यानंतर माझ्याकडं गाई आहेत, शेळी आहेत.
हं, हं.
त्याच्यानंतर माझ्याकडं सश्यांचंसुद्धा हे आहे. सस सस ससे ससेसुद्धा मी ठेवलेले आहेत.
ससे स ससेसुद्धा आपण ठेवलेले आहेत. हं,
आणि अशा वेगवेगळ्या प्रकाराच्या वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन व्हावं आणि जास्तीत जास्त त्याच्यापासून आपल्याला फायदा व्हावा या उद्देशाने आपण थोडे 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 सगळे प्रकारचे फार्मचा मला पहिल्यापासूनच छंद होता.
हं, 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 हं. हे पोल्ट्री पोल्ट्री फार्मचा जो व्यवसाय हं, म्हणजे पहिलीच आवड होती.
पहिल्या हा हा पहिलीच आवड होती.
हं,
आणि मी retired police P S I आहे.
हं, हं, हं,
मी पी एस आय रिटायर झालो दोन हजार सोळामध्ये आणि सोळामध्ये रिटायर झाल्यानंतर दोन वर्षे मी त्याचा आधी अभ्यास केला की पोल्ट्री फार्म टाकायचा का नाही टाकायचा.
हं. बरं. हं, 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 हं,
आणि पोल्ट्री फार्म टाकल्यानंतर त्या पोल्ट्री फार्मपासून आपल्याला विरंगुळा करण्यासाठी किंवा आपली जे दगदगीचं जे जीवन आहे ते जीवन सारखं तसंच चालू राहावं आणि जास्त माणूस जर आराम जर करायला लागला तर बसूनच जाते, खचूनच जाते.
हं. हं. हं, हं, हं. हं. बसून जातो. हां. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आपण खचून न जाता आपण काहीतरी उद्योग करावा, छोटा मोठा उद्योग करावा.
हं.
छोट्या मोठ्या उद्योगातून लोकांना प्रेरणा द्यावी आणि लोकांनी आपल्यापासून काहीतरी ज्ञान प्राप्त करून काहीतरी त्यांनीसुद्धा त्यांनी आपलं उदरनिर्वाह उदरनिर्वाह करावा आणि उदरनिर्वाह केल्यानंतर त्यांना चार पैसे उपलब्ध करून द्यावं, असं माझं पहिल्यापासूनच उद्देश होता.
हं. हं. हं, हं. हं. आज.